नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या साप्ताहिक चालू घडामोडी या विशेष सत्रात आपले सगळ्यांचे स्वागत आहे. या विशेष सत्रात या आठवड्यात घडलेल्या महत्त्वपूर्ण घडामोडी यांचा परीक्षेच्या दृष्टीने आपण अभ्यास करूया. सोबतच काही सराव प्रश्न असतील जे तुमच्या परीक्षेच्या तयारीला परिपूर्ण करतील. या आठवड्यातील सगळ्यात मोठी आंतरराष्ट्रीय घटना ही इंटरपोलच्या संदर्भात आहे. सध्या इंटरपोल हे जगभरातील माध्यमांमध्ये चर्चेला जाणारा विषय आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया एका सराव प्रश्नाने. प्रश्न असा आहे, समाचारांमध्ये असणारे इंटरपोल काय आहे? पर्याय आहेत ए आंतरराष्ट्रीय पोलीस संघटन, बी आंतरराष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ, सी पृथ्वीच्या दोन ध्रुवांना जोडणारी काल्पनिक रेषा आणि डी सुधारित मतदान पद्धत. आपण आज या प्रश्नाचे योग्य उत्तर माहिती असल्यास कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवावे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए आंतरराष्ट्रीय पोलीस संघटन. चला तर मग जाणून घेऊया इंटरपोलविषयी अधिक माहिती. इंटरपोल या इंग्रजी शब्दाची आपण फोड केल्यास आपल्यासमोर दोन शब्द येतात. एक म्हणजे इंटर, दुसरं म्हणजे पोल. इंटर याचा अर्थ आहे इंटरनॅशनल आणि पोल आहे पोलीस. International police. Interpol चर्चेत येण्याचं मुख्य कारण म्हणजे इंटरपोलची महासभा जी आपल्या देशात पार पडली. आपल्या देशाची राजधानी नवी दिल्ली येथे इंटरपोल महासभेचे आयोजन करण्यात आले होते. ही नव्वदावी इंटरपोल महासभा होती. तब्बल पंचवीस वर्षाच्या मोठ्या कालावधीनंतर या सभेचे भारतात आयोजन झाल्यामुळे या घटनेचे स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्व आहे. या महासभेसाठी जगभरातील एकशे पंच्याण्णव देशातील पोलीस प्रमुख, मंत्री आणि उच्चस्तरीय अधिकारी सहभागी झाले होते. इंटरपोल काय आहे? इंटरपोल काय आहे? इंटरपोल हे आंतरराष्ट्रीय अपराधिक पोलिसांचे संघटन असून हे संघटन आंतरराष्ट्रीय स्तरावर पोलिसांना गुन्हे तपासासाठी आणि गुन्ह्यांच्या नियंत्रणासाठी एकमेकांमध्ये परस्पर सहकार्य करीत असते. पॅरिस, फ्रान्स येथे इंटरपोलचे मुख्यालय असून इंटरपोलचे जगभरात सात क्षेत्रीय ब्युरो आहेत. त्याचबरोबर सदस्य असलेल्या एकशे पंच्याण्णव देशांमध्ये स्थायी केंद्रीय ब्युरो आहेत. हे संघटन आंतरराष्ट्रीय पोलिसांसारखे काम करते. जगभरातील पोलिसांना गुन्ह्यांच्या तपासात एकमेकांना मदत करण्यासाठी इंटरपोलद्वारे समन्वय साधले जाते. इंटरपोलद्वारे दरवर्षी बैठक बोलावली जाते. इंटरपोलची महासभा ही सर्वोच्च शासन घटक आहे. या सभेत संघटनेची रणनीती, बजेट, संसाधने, निर्णय आदी विषयांवर चर्चा केली जाते. दुसरी महत्त्वाची घडामोड ही महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची आणि अभिमानास्पद अशी आहे.
ती म्हणजे कार्यमान प्रतवारी निर्देशांकात अर्थात परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्समध्ये महाराष्ट्राने अव्वल क्रमांक मिळवला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कार्यमान प्रतवारी निर्देशांक अर्थात परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स या संदर्भात. समाजातल्या तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी प्रत्येक राज्य आपापल्या पद्धतीने प्रयत्न करीत असतात. या प्रयत्नांना प्रोत्साहन मिळावे म्हणून केंद्र सरकार हा निर्देशांक जाहीर करत असते. हा निर्देशांक ठरवित असताना काही महत्त्वाची मानकं लक्षात घेतली जातात आणि त्यानुसार राज्यांची क्रमवारी निश्चित केली जाते. विद्यार्थ्यांनी केलेल्या अध्ययनाची निष्पत्ती, विद्यार्थ्यांच्या शाळेतल्या प्रवेशातली सुलभता, पायाभूत सुविधा, समता आणि शासकीय प्रक्रिया या शैक्षणिक मापदंडात महाराष्ट्राने देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे. एक हजार गुणांपैकी नऊशे अठ्ठावीस गुण मिळवून महाराष्ट्राने देशात पहिले स्थान मिळवले आहे. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी महाराष्ट्राने समाधानकारक प्रगती केली आहे. महाराष्ट्राने गेल्या वर्षीच्या आठव्या स्थानावरून पहिल्या स्थानी झेप घेत राज्याने शैक्षणिक दर्जा उंचावला आहे. स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने या निर्देशांकाबद्दलच्या इतर महत्त्वपूर्ण बाबी आपण बघूयात. या निर्देशांकात महाराष्ट्र, केरळ, पंजाब या तीन राज्यांनी समान गुण मिळवले आहेत. नऊशे अठ्ठावीस गुण मिळवून हे तीनही राज्ये अव्वल स्थानावर आहेत. तर चंदीगडने नऊशे सत्तावीस गुण मिळवून चौथा, गुजरातने नऊशे तीन गुण मिळवून पाचवा क्रमांक पटकावला आहे. त्या खालोखाल राजस्थान, आंध्र प्रदेश आणि दिल्ली यांचा समावेश आहे. राज्याने पी जी आय मापदंडात गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा एकोणसाठ गुण अधिक मिळवत पहिला क्रमांक पटकाविला आहे. यामुळे महाराष्ट्र राज्याने आठव्या स्थानावरून थेट पहिल्या स्थानी झेप घेतली आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या कार्यमान प्रतवारी निर्देशांकात एकूण एक हजार गुणांपैकी नऊशे अठ्ठावीस गुण मिळवून महाराष्ट्राने देशात प्रथम क्रमांक पटकाविला. दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत दोन हजार वीस एकवीसमध्ये एकोणसाठ गुणांची वाढ झाली असून भौतिक संसाधने व सुविधा, शासकीय प्रक्रिया या क्षेत्रामध्ये सर्वाधिक वाढ झाली आहे. कार्यमान प्रतवारी निर्देशांक शालेय शिक्षणाची जिल्हा पातळीवरील कामगिरीचं मूल्यांकन करते. शालेय शिक्षणाच्या क्षेत्रात बदल घडवून आणण्यासाठी राज्ये व केंद्रशासित प्रदेशांची कामगिरी एक समान प्रमाणात मोजण्यासाठी हा निर्देशांक मदत करतो. चला तर मग यावर आपण एक सराव प्रश्न बघूयात. प्रश्न असा आहे, नुकतेच जाहीर केलेल्या कार्यमान प्रतवारी निर्देशांक दोन हजार बावीस यामध्ये महाराष्ट्र प्रथम स्थानी आहे. कार्यमान प्रतवारी निर्देशांक कोणत्या मंत्रालयाद्वारे जाहीर केला जातो?
प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे, तरी देखील आपण पर्याय एकदा बघूयात. पर्याय आहेत ए केंद्रीय शिक्षण मंत्रालय, बी केंद्रीय सांख्यिकी मंत्रालय, सी केंद्रीय वित्त मंत्रालय आणि डी युवक कल्याण आणि क्रीडा मंत्रालय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए केंद्रीय शिक्षण मंत्रालय. यानंतर आपण जाणून घेऊया देशस्तरावरची महत्त्वाची घडामोड. दिलेल्या प्रश्नामध्ये आपल्याला एका वृद्धाचा फोटो दिसतोय आणि देशभरातील माध्यमांनी यांची दखल घेतलेली होती. प्रश्न असा आहे, स्वतंत्र भारताचे पहिले मतदार श्याम सरन नेगी यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या बाबतीतील खालील विधाने विचारात घ्या. ए श्याम सरन नेगी हे उत्तराखंड राज्याचे निवासी होते. बी त्यांच्या निधनावेळी ते एकशे सहा वर्षांचे होते. सी दोन हजार चौदामध्ये त्यांना राज्य निवडणूक आयकॉन बनवले गेले होते. पर्याय आपल्यासमोर आहेत. आपण या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये देखील देऊ शकतात. सर्वप्रथम आपण श्याम सरन नेगी यांच्याबद्दलची इतर माहिती बघूयात. श्याम सरन नेगी हे स्वतंत्र भारताचे पहिले मतदार म्हणून ओळखले जातात. ते एकशे सहा वर्षांचे होते. त्यांनी हिमाचल प्रदेश विधानसभेसाठी चौतीस वेळा मतदानाचा हक्क बजावला होता. एकशे सहा वर्षीय श्याम सरन नेगी स्वतंत्र भारताचे पहिले मतदार हिमाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी किन्नौर जिल्ह्यातील त्यांच्या निवासस्थानी पोस्टल मतदानाद्वारे चौतीसव्यांदा मतदानाचा हक्क बजावला. हिमाचल प्रदेशातील किन्नौर या आदिवासी जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या व व्यवसायाने शिक्षक असलेल्या नेगी यांनी कल्पा येथील त्यांच्या घरी पोस्टल मतदानाद्वारे मतदानाचा अधिकार बजावला. जुलै एकोणीसशे सतरामध्ये जन्मलेल्या श्याम सरन नेगी यांनी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये भारताच्या सार्वत्रिक निवडणुकीत पहिल्यांदा मतदान केले होते आणि लोकसभा निवडणुकीत सोळा वेळा मतदान केले आहे. त्यांनी एकोणीसशे एक्कावन्न नंतर प्रत्येक लोकसभा, विधानसभा आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदान केले. दोन हजार चौदामध्ये त्यांना राज्य निवडणूक आयकॉन देखील बनवले गेले. यावरून स्पष्ट होते की श्याम सरन नेगी हे हिमाचल प्रदेश राज्याचे रहिवासी होते, म्हणून विधान ए हे चुकीचे ठरते. त्यामुळे योग्य उत्तर आहे दोन, बी आणि सी. पुढील सराव प्रश्न आहे, सामाजिक कार्यकर्त्या इलाबेन भट्ट यांचे निधन. त्या संदर्भात हा पुढील सराव प्रश्न. प्रश्न असा आहे, सामाजिक कार्यकर्त्या इलाबेन भट्ट यांचे नुकतेच निधन झाले. त्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. विधान ए, स्वयंरोजगारित महिला संघटन अर्थात सेवा या संघटनेच्या त्या अध्यक्ष होत्या. बी, आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांना रॅमन मॅगसेसे या पुरस्काराने गौरवण्यात आले होते. सी, त्या गांधीवादी विचारांच्या पुरस्कर्त्या होत्या. प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. तोपर्यंत आपण पद्मभूषण इलाबेन भट यांच्याबद्दलची इतर माहिती जाणून घेऊया. ज्येष्ठ महिला हक्क कार्यकर्त्या आणि सेल्फ एम्प्लॉईड वुमेन्स असोसिएशन अर्थात सेवाच्या संस्थापिका इलाबेन भट यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्या एकोणनव्वद वर्षांच्या होत्या. सेवा भारत या संस्थेने ट्विटरच्या माध्यमातून याबाबतची माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इलाबेन भट यांना आदरांजली वाहिली. महिला सक्षमीकरण, सामाजिक कार्य आणि तरुणांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा यामुळे त्यांनी केलेल्या कामासाठी त्या दीर्घकाळ स्मरणात राहतील. गांधीवादी कार्यकर्त्या असलेल्या इलाबेन यांनी एकोणीसशे बहात्तर साली सेवा या संस्थेची स्थापना केली. एकोणीसशे शहाण्णव पर्यंत सरचिटणीस म्हणून त्यांनी संस्था नावारूपाला आणली. यामुळे प्रश्नाखालील दिलेले सर्व पर्याय हे योग्य ठरतात. त्यामुळे योग्य पर्याय आहे ए, ए, बी आणि सी. पुढील सराव प्रश्न आहे, आशिया खंडातील सगळ्यात मोठ्या बायोगॅस प्रकल्प कोणत्या राज्यात उभारला जात आहे? पर्याय आहेत A Rajasthan, B Haryana, C Punjab, D Uttar Pradesh. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी पंजाब. पंजाबमध्ये आशियातील सगळ्यात मोठ्या बायोगॅस प्रकल्पाचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. हरदीप सिंग पुरी, केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री यांनी पंजाबमधील संगरूर येथील लोहरागागा येथे आशियातील सर्वात मोठ्या कॉम्प्रेस्ड बायोगॅस अर्थात सी बी जी प्लांटचे उद्घाटन केले. या प्लांटची स्थापना अंदाजे रुपये दोनशे वीस कोटी रुपयांच्या एफ डी आयसह करण्यात आली. सध्याच्या बायोगॅस प्रकल्पातून सुमारे सहा टन उत्पादन मिळते. हा प्रकल्प शेतकऱ्यांना पीक काढणीनंतर शिल्लक राहिलेला पेंढा जाळण्यापासून परावृत्त करेल. या प्रकल्पातून निर्मित होणारे सहाशे ते साडेसहाशे टन सेंद्रिय खताची निर्मिती होईल, जी शेतीसाठी उपयोगात आणले जाऊ शकते. सी बी जी प्लांट तीनशे नव्वद लोकांना प्रत्यक्ष रोजगार आणि पाचशे पंच्याऐंशी लोकांना अप्रत्यक्ष रोजगार देण्यात मदत करेल. पुढील प्रश्न नव्याने नावारूपाला आलेल्या अभयारण्यासंदर्भात आहे. प्रश्न आहे, सरकारने नुकतेच राणी दुर्गावती अभयारण्याला व्याघ्र प्रकल्प म्हणून मान्यता प्रदान केली. त्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. विधान ए आहे, या नवीन व्याघ्र प्रकल्पातून तापी नदी वाहते. बी, दुर्गावती व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेश राज्यात आहे. सी, हा व्याघ्र प्रकल्प एकूण तीन जिल्ह्यात पसरला आहे. खाली दिलेल्या पर्यायांमधून आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. आपणास जर या प्रश्नाचे उत्तर माहिती असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करावे. तोपर्यंत आपण दुर्गावती व्याघ्र प्रकल्पाबद्दल इतर माहिती जाणून घेऊया. वन्यजीव मंडळाने दुर्गावती अभयारण्याला नवीन व्याघ्र प्रकल्प म्हणून मान्यता दिली. दुर्गावती व्याघ्र प्रकल्प हा दोन हजार तीनशे एकोणचाळीस चौरस किलोमीटरचा नवीन व्याघ्र प्रकल्प असून तो नरसिंगपूर, दमोह आणि सागर या जिल्ह्यांमध्ये पसरला आहे. मध्य प्रदेश वन्यजीव मंडळाने पन्ना व्याघ्र प्रकल्प पी टी पी चे नवीन व्याघ्र प्रकल्प बनवण्यास मान्यता दिली, ज्यापैकी एक चतुर्थांश भाग हा केन बेटवा नद्यांच्या लिंकिंगमुळे पाण्याखाली जाईल. या नवीन प्रकल्पाबद्दलचे इतर महत्त्वाचे मुद्दे. या नवीन अभयारण्याच्या वाघांच्या नैसर्गिक हालचालीसाठी दुर्गावती आणि पी टी आरला जोडणारा ग्रीन कॉरिडॉर विकसित केला जाणार आहे. मध्य प्रदेश वन्यजीव मंडळाचे अध्यक्ष व मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी नवीन व्याघ्र प्रकल्पात एक हजार चारशे चौदा चौरस किलोमीटर क्षेत्र हे कोर क्षेत्र म्हणून आणि नऊशे पंचवीस चौरस किलोमीटर हे बफर क्षेत्र म्हणून अधिसूचित करण्याची मान्यता दिली. नवीन व्याघ्र प्रकल्प हे केन व बेटवा नद्यांना जोडणाऱ्या प्रकल्पासाठी पन्ना या वन्यजीव व्यवस्थापन योजनेचा एक भाग आहे. मित्रांनो, या होत्या या आठवड्यातल्या राज्यस्तरीय, देशस्तरीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरीय महत्त्वाच्या चालू घडामोडी. या व्यतिरिक्त दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्र शासनाने नुकतीच Police Bharati जाहीर केलेली आहे. या पोलीस भरतीच्या प्रक्रियेसंदर्भात आपल्या मनात काही शंका, काही प्रश्न असतील तर आम्हाला जरूर कळवावे. धन्यवाद.